अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत चीनवर मोठा आर्थिक वार केला आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील प्रशासनाने चीनमधून आयात होणाऱ्या अनेक वस्तूंवर थेट 104% आयात कर लावण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय आजच म्हणजे 9 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. ही कारवाई चीनकडून अमेरिकन वस्तूंवर लावण्यात आलेल्या 34% प्रतिशोधात्मक आयात करांना उत्तर म्हणून करण्यात आली आहे. ट्रम्प सरकारने असा दावा केला आहे की चीन अमेरिकन उद्योगांना आणि स्थानिक रोजगाराला नुकसान पोहोचवत आहे. त्यामुळे या टॅरिफद्वारे अमेरिकन उत्पादनांची मागणी वाढेल आणि चीनवर आर्थिक दबाव निर्माण होईल, असा त्यांचा विश्वास आहे. या निर्णयामुळे जागतिक बाजारपेठेत प्रचंड अशी खळबळ उडाली आहे. अनेक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांनी यावर तीव्र प्रतिक्रिया दिली असून यामुळे जगातील व्यापारात अस्थिरता निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. शिकागो विद्यापीठाचे अर्थशास्त्रज्ञ ब्रेंट नाईमन यांनी ट्रम्प सरकारच्या या धोरणावर टीका केली आहे. त्यांच्या मते हा कर खूपच जास्त आहे आणि याचा परिणाम अमेरिकेच्या स्वतःच्या नागरिकांवर आणि व्यापाऱ्यांवरही होईल. ट्रम्प प्रशासनाने यासोबतच आणखी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून तो म्हणजे अमेरिका आता प्रत्येक देशाशी स्वतंत्र व्यापार करार करण्याच्या विचारात आहे. सध्या सुमारे 70 देशांशी अमेरिकेशी कराराची चर्चा सुरू आहे. युरोपियन युनियन, कॅनडा, ऑस्ट्रेलिया यांसारख्या देशांशी अमेरिकेशी करार करण्यास स्वारस्य दाखवले आहे. दरम्यान चीनने देखील या अमेरिकन पावलाला प्रत्युत्तर दिले आहे. त्यांनी अमेरिकन वस्तूंवर 34% आयात कर लावण्याची घोषणा केली आहे. यामुळे दोन्ही देशांमध्ये सुरू असलेल्या व्यापार तणावात आणखी वाढ झाली आहे. हे व्यापार युद्ध केवळ अमेरिका आणि चीनपुरते मर्यादित न राहता संपूर्ण जागतिक व्यवस्थेवर परिणाम करू शकते. युरोपियन युनियन आणि इतर जागतिक नेत्यांनी अमेरिकेला आणि चीनला संवादाने हे प्रश्न सोडवण्याचे आवाहन केले आहे. मात्र ट्रम्प सरकारने यावर ठाम भूमिका घेतली असून त्यांच्या म्हणण्यानुसार चीनवर दबाव आणल्याशिवाय समान व्यापार धोरण शक्य होणार नाही. एकूणच काय तर ट्रम्प सरकारच्या या निर्णयामुळे अमेरिका चीन संबंध ताणले गेले असून याचा परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेवर निश्चितच जाणवेल. पुढील काही दिवसात या व्यापारयुद्धाची झळ सामान्य नागरिकांपर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आणि नागरिकांना याचा तोटा कसा होतो हे सुद्धा पाहणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.